आज आपण बघतोय प्रत्येक कार्याची सुरुवात जी आहे ती आपण पूजा, विधिवत पूजा करून करत असतो आणि हे जे विधी आहेत ते आजकाल आपल्याला पुरोहित सहजासहजी मिळत नाहीत. त्यामुळं समाजातील पुरोहित तयार व्हावेत या उद्देशाने हे प्रशिक्षण आपण आयोजित केलेलं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय सरदार. अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा महाराष्ट्र प्रदेश, विशेषतः कोकण विभाग यांच्या वतीने आमचे विभागीय अध्यक्ष तुकारामजी पष्टे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी व आमचे प्रदेशाध्यक्ष संजयजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या 24 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान, म्हणजे भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशीपासून हे 7 दिवसाचं पुरोहित प्रशिक्षण अर्थात पुजारी प्रशिक्षण शिबिर जे आहे ते आम्ही वाडा तालुक्यातील मेट येथे सन्माननीय आमचे मंगेशजी चौधरी आहेत, ते चेअरमन आहेत, ते तानसा ग्लोबल स्कूल या ठिकाणी हे प्रशिक्षण आम्ही 7 दिवसाचं निवासी प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. आणि यामध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी मध्य प्रदेश येथून डॉक्टर रजत पटेल जे PhD केलेले आहेत आणि एक कुर्मी समाजातील मोठे पुरोहित आहेत, ते या प्रशिक्षण घेण्यासाठी येणार आहेत. आणि या ठिकाणी साधारण 70 ते 80 समाजातील व्यक्तींना प्रशिक्षित करण्याचं कार्य जे आहे या शिबिराच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि यासाठी एक 14 वर्षाची अट आहे. 14 वर्षावरील जे पण व्यक्ती समाजातील पुरोहित प्रशिक्षण घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांचे प्रशिक्षण असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्या वैदिक धर्माप्रमाणे, हिंदू धर्माप्रमाणे जे जे विधी केले जातात, म्हणजे अर्थात बारशापासून ते म्हणजे नामकरण विधीपासून ते मैतापर्यंत, विवाह असेल, साखरपुडा असेल, गृहप्रवेश असेल, भूमिपूजन असेल, हे सर्व विधीचं प्रशिक्षण देण्याचं या 7 दिवसामध्ये काम केलं जाणार आहे. आणि या आज आपण बघतोय प्रत्येक कार्याची सुरुवात जी आहे ती आपण पूजा, विधिवत पूजा करून करत असतो. आणि हे जे विधी आहेत ते आजकाल आपल्याला पुरोहित सहजासहजी मिळत नाहीत. त्यामुळं समाजातील पुरोहित तयार व्हावेत या उद्देशाने हे प्रशिक्षण आपण आयोजित केलेलं आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये जे इच्छुक आहेत त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं अशी सर्वांना आम्ही आवाहन या निमित्तानं करतो. आणि यामध्ये आम्ही अट ठेवलेली आहे की किमान 14 वर्षाची वयाची अट आहे आणि किमान निर्व्यसनी तो व्यक्ती असावा आणि त्यांनी प्रशिक्षण करून पुढे पूजाविधी असतील किंवा अन्य जे विधी आहेत, विवाहाचा असेल, दसक्रिया असेल, उत्तरकार्याचा असेल, भूमिपूजन असेल, गृहप्रवेश, हे सर्व विधी करावेत अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि त्यातून ते चांगले जास्तीत जास्त पुरोहित तयार होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.